भगूर नगर परिषदेच्या होऊ घातलेल्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेस भाजप आघाडीकडून राष्ट्रवादी काँग्रेसच्या महिला जिल्हाध्यक्षा प्रेरणा बलकवडे यांनी जोरदार शक्ती प्रदर्शन करत नगराध्यक्ष पदासाठी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. याप्रसंगी भाजपचे नाशिक जिल्हा प्रभारी गिरीश पालवे, जिल्हाध्यक्ष रवींद्र पगार, जिल्हा उपाध्यक्ष तानाजी भोर, दीपक बलकवडे, गोरखनाथ बलकवडे, विद्या बलकवडे, विशाल बलकवडे आदींसह राष्ट्रवादी काँग्रेस तसंच भाजपचे पदाधिकारी तसंच कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. शिवसेनेकडून कोणताही प्रस्ताव आला नाही, त्यामुळे आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस आणि भाजप यांची आघाडी करून प्रेरणा बलकवडे यांना रिंगणात उतरवलं आहे, असं जिल्हा प्रभारी गिरीश पालवे यांनी यावेळी सांगितलंय.
आम्ही भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रवादी चर्चा करून आमचं ठरलं की आपण एकत्र लढूया. समोरून काय आम्हाला तसं निमंत्रण आलेलं नव्हतं. आम्ही निमंत्रणाची वाट पण पाहिली होती, पण निमंत्रण आलं नाही. त्यामुळे आम्ही दोन पक्षांनी बसून ठरवून आपापसात चर्चा करून आम्ही एकमतावर पोहोचलो आणि आता आम्ही प्रेरणा बलकवडे यांचा नगराध्यक्षपदासाठी फॉर्म भरलेला आहे. भारतीय जनता पार्टीचे एक बारा एक फॉर्म आणि राष्ट्रवादीचे आठ नऊ दहा फॉर्म भरले आम्ही. आता
काय अलायन्समध्ये काय अजेंडा ठरलेला आहे? किती जागा वाटप होणार, कशी?
आमचं समसमान जागेंचं हे ठरलेलं आहे.
भगूरमुळे सिन्नरमध्ये त्याचे पडसाद पडले. ऐनवेळी आता अ, रिंगणात शिवसेनेने उमेदवार उतरवलेला आहे.
याची मला काही कल्पना नाही, मी इकडंच व्यस्त होतो. माहिती घेऊन बोलता येईल. आता मला काही माहीत नाही नाशिकला काय झालं.
पक्षाने दिलेल्या संधीचं सोनं करणार आणि मीही निवडणूक निश्चितपणे जिंकणार असा विश्वास नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार प्रेरणा बलकवडे यांनी यावेळी व्यक्त केला.
अ, निश्चितच अ, जी आमची टीम आहे ती र- रणांगणात उतरली आहे, लढाईची तयारी झालेली आहे आणि सगळे कॉन्फिडन्समध्ये आहोत की ही लढाई आम्ही जिंकू नक्कीच.
अनेक दिवसापासून आपण प्रयत्न करत आहात, पक्षाने संधी दिली आहे, भाजपने देखील आपल्याला पाठिंबा दिलेला आहे, काय सांगा?
अ, पक्षाला मी सर्वप्रथम धन्यवाद करेल, ही माझ्या कामाची पावती आहे आणि पक्षाने जी संधी दिलेली आहे त्याचं मी निश्चितच सोनं करायचा प्रयत्न करेल.
काय विजयाचं गणित आपल्या मुद्दे?
अ, मुद्दे असे आहेत की विकासाचे मुद्दे आहेत. भाजप आणि राष्ट्रवादी ह्यांचं विजन आणि विचार जुळले गेले, कारण भगूर शहर हे खूप महत्त्वाचं शहर आहे, सावरकरांची जन्मभूमी आहे आणि राष्ट्रीय लेवलला त्याचा अ, नाव आहे आणि अशा गावामध्ये विकास कुठेतरी गेले पंचवीस वर्ष खंडित झाला होता आणि त्या विकासाचा अजेंडा घेऊन आम्ही आज या रणांगणात उतरलो आहोत.
कोणकोणते विकासाचे मुद्दे आपल्यासाठी महत्वाचे राहणार?
आतापर्यंत तर फक्त रस्ते आणि नाले सोडून कुठलंही मोठं प्रोजेक्ट या ठिकाणी आणलं नाहीये, पण सावरकरांची जन्मभूमी म्हणून एक पर्यटन या ठिकाणी होऊ शकतं चांगल्या ह्याच्यामध्ये. बेसिक सुविधा ज्या आहेत, हॉस्पिटल असतील, गार्डन्स असतील आणि अ, म्हणजे आता अजून बरेच अ, मुद्दे आहेत, मी जाहीरनाम्यामध्ये ते जाहीर करेन.
पंचवीस वर्षांपासून भगूरमध्ये कोणत्याच प्रकारचा विकास झाला नाही, असं माजी नगरसेवक दीपक बलकवडे यांनी यावेळी सांगितलंय.
आज भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी या दोघांच्या युतीने प्रेरणाताई बलकवडे यांनी अर्ज दाखल केलेला आहे. मी सुद्धा या निवडणुकीमध्ये एक उमेदवार म्हणून उभा आहे.
ज्याप्रमाणे प्रेरणा त्यांनी सांगितले की गावामध्ये पंचवीस वर्षामध्ये कोणत्या प्रकारचा विकास झालेला नाही. मी मागील पंचवीस वर्षापासून नगरसेवक आहे आणि खरोखरीच गावाचा विकास झालेला नाही, विकास खुंटलेला आहे. ही खंत मनामध्ये असल्यामुळे भारतीय जनता पार्टी आणि आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी दोघांनी युती करून हे गणित जमवलं आणि निश्चितच या दोघांच्या समन्वयाने भगूर नगरपालिकेवर युतीचा झेंडा हा स्थापन केला जाईल आणि विकासाचं पर्व हे दोन्ही पक्षाच्या माध्यमातून भगूरमध्ये नक्कीच येईल अशी मला खात्री आहे.
मनसेने अं, तटस्थ भूमिका घेतलेली आहे. एका प्रकारे आपल्याला पाठिंबा जाहीर केलेला असं एकंदरीत दिसून येतं. याबद्दल काय सांगाल?
असं आहे की घटक पक्ष जे आहेत आमचे मित्र पक्ष, गाव पातळीवर हे राजकारण चालतं आहे, निवडणुकीचा काळ आहे आणि निश्चितच जे पक्ष आहेत, मनसे असेल, आर पी I असेल, वंचित असेल, त्याचप्रमाणे शिवसेना उबाठा गट असेल, हे भलेही आमच्यासोबत महायुतीमध्ये नसतील पण ते आमचे मित्रपक्ष आहेत.
वंचित.
ऑन रेकॉर्ड नाही पण भगूरच्या राजकारणामध्ये ऑफ the record हे लोक आमच्यासोबत आहेत. निश्चितच त्यांचा जो आम्हाला पाठिंबा मिळेल त्या पाठिंब्यावर आम्ही नक्कीच भगूर सत्ता खेचून आणू.
एम एन भारतसाठी संदेश केदारे, भगूर.